हाय फ्रेंड्स, आज आहे गुरुवार आणि आज असतो राजापूरचा आठवडा बाजार. ही बघू शकता तुम्ही आमची अर्जुना नदी आणि मी पुलावर उभी होते, तिथनं बाजार चालू होतो. तर दिवसभर इकडे पाऊस चालूच होता आणि थोडासा कमी वाटला, म्हटलं चला बाजार घेऊन येऊया. पण जसं बाजारात एंट्री केली तसं पावसाला कळलं काही माहीत नाही, पाऊस सुरूच झाला. तरी पण मी म्हणजे तुम्ही बाजार बघू शकता आमचा. पावसात जो पाऊस, त्यातून असणारी गर्दी, छत्र्या, अशी ही धमाल मस्ती तुम्ही एन्जॉय करा. तर हळूहळू आतमध्ये बाजारात आम्ही गेलो. हे आमच्या शुभम कोळेकरचं दुकान आहे मोबाईल कवरचं. तर अशी दोन्ही साईडने दुकानं रस्त्याच्या लागले. हे स्कूल बॅगचं दुकान आहे. त्यानंतर वेगवेगळ्या भाज्यांची दुकानं आहेत, टोमॅटो म्हणजे खूप. आणि ही साईडने पूर्ण अशी अर्जुना नदी वाहते. तर आत्ता तुम्ही नदी बघून ठेवा. तर आत्ता ही नदीचं पात्र खूप खाली आहे, पण ज्यावेळी पूर येईल ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे की पाणी कुठपर्यंत येतं ते. तर मी पूर्ण बाजारात गेले तर छत्र्या, माणसं आणि पाऊस खूप जोरात आला. बघू शकता तुम्ही, पाणी पाणीच पाणी रस्त्यावर झालेलं आहे. तर मला जे जमलं घ्यायला तेवढं मी घेतलं, कारण या पावसामुळे आणि काहीच घ्यायला सुचेना. माणसं, गाड्या. तर म्हटलं चला जे काही घेतलं आहे तेवढं बस झालं आणि म्हटलं घरी जाऊया. तर अशा प्रकारे मग आम्ही घरी जायला निघालो. बाय.